काढ ती. माझ्याकडे दे ती, वरून पिशवीन उडयता.
दोन हाती.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही ना बाटलेसून मासे पकडूक जातलो आणि त्या बाटलेत ना फक्त बोयट मासेच भेटतात. तर दुसऱ्या प्रकारचे मासे असतात ना ते त्या बाटलीत भेटणार नाही, फक्त बोयट मासेच भेटतात. आणि त्यांका चारो मानान आम्ही ना बाटलीत गव्हाचा पीठ घालतलो आणि त्याच्यासून ना आपल्याक ते बोयटा गावतले त्या बाटलीत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही गरवच्या स्पॉटवर येलो आणि हे बघा भरती पण चालू हा. जर जसं जसं पाणी भरतला ना तशीच बोयटा पण येत राहतली. तर आता हय आम्ही बाटली टाकून बघतलो काय गावता काय. तर बाटलीत आम्ही या गव्हाचा पीठ घालतो, म्हणजे जे बॉयट मासे असतात ना ते गव्हाच्या पिठाक ना लगेच गावतं, त्याच्यामुळे आम्ही ह्या पीठ वापरतो बॉयट माशांसाठी. तर टोटल 3 बाटले आणलो आणि ते 3 बाटले आता टाकून बघतलो. तर आता दुसरी बॉटल पण टाकून घेतो. एक जरा बारीक धोंडो टाकूचो लागता भितर, त्याच्यामुळे बॉटल खाली राहू नाही तर बॉटल व्हावान जाता. तर ही तिसरी बॉटल आहे, ही एकदम लहान बॉटल आहे, बारक्या माशांसाठी आहे. ही पण आता टाकून घेतो. आता पहिलोच मासो गावलो, या बारक्याच बॉटलेत भेटलो हा, मीडियम साईजचा बॉयट हा. दाखव. दाखव त्या बॉटल दाखव. ठीक आहे, सोड. हा बघा, थोड्याच वेळात आणखी एक मासो गावलो हा, या बारक्याच बॉटलेत भेटलो. म्हणजे जशी भरती चालू होता ना तशी बॉयटा येऊक लागतात जास्त प्रमाणात, ती आपल्याक गावतली. आता बघूया आणखी गावतात काय. आता 2 गावली आहेत. एकदम लहान मासो गावलेलो म्हणून ते आम्ही आता सोडून देतलो परत. खूप लहान आहे मासो.
तर याच बाटलीत आणखी एक मासो भेटलो आहे बघा, मोठो हा जरा ह्यो, मगासपेक्षा जरा मोठो. एकदा गावाक लागली काय मग ती खूप गावतात, ही येतच असतात मग, टाकल्या टाकल्याच गावतात मग. माझ्याकडे दे ती वरून पिशेन उडायचं.
दोन हाती.
तर दुसऱ्या साईडीक जी बॉटल टाकलेलो त्याच्यात आहे मोठा बॉईल भेटला बघा. तर मगाशी गावल्याच्यापेक्षा ह्या जरा मोठा.
अधिक वर.
चालूच हे बघा, टोटल 4 बॉयटा गावली आणि ती पण लगेच गावली. या बारक्या बॉटलेक आणखी एक बॉयट भेटला, ह्या जरा मोठ्या साईजचा एकदम, बाटलेत राहू ना या. आणखी एक मासो भेटला तो पण मोठ्याच बाटलेत भेटला, मोठ्या साईजचा आहे आपण, बाटलेत राहू ना एकदम बाहेर येला थोडा. तर काळोख पडत येलो आणि हा बघ आणखी एक बॉयट भेटला, जरा लहान साईज वाटतं, मागाशी गावला त्यापेक्षा जरा लहान.
त्याला ते पीठ भेटतं.
हे बघा 5-6 बॉयटा गावली आहेत आणि ती पण लगेचच गावली आहेत आणि सगळी जिवंत आहेत अजून. बॉयटा काही गावाची बंद होणार नाही. ह्या बघ आणखी एक गावला बॉयट, आपण जरा लहान साईजचा, लहान आहे एकदम लहान आहे.
तर आता आम्ही घरा गेलो आणि दाखवतो तुमका किती बोयटा गावली. हे बघा, ह्या एकदम मोठ्या साईजचा, बारकी जर मीडियम साईजची. टोटल आज आमका 8 बोयटा गावले आणि ती पण लगेचच गावले, 5-5 मिनिटात एक मासो गावतो. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनल नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा.